आता आम्ही या ठिकाणी प्रकाश सस्ते यांनी जी आत्महत्या केली त्या कुटुंबाला भेट देण्यासाठी आलो होतो. आज जर शेतीची अवस्था पाहिली, त्यांनी पतसंस्थेच्या माध्यमातून काही बोजा काढला होता, काही फायनान्सच्या माध्यमातून काढला होता, काही हप्ते त्याचे रेग्युलर जात होते. मात्र आता त्यांनी काही खंडणी वावर घेतली होती, त्या वावरांमध्ये आता त्याला लागवड करायची होती, पण आज पैसेच त्याच्याकडे कोणत्या प्रकारे पैसेच उपलब्ध होत नव्हते. दुधाला दर पडल्यामुळं आज बिस्लरीची बॉटल घ्यायला गेलो तर आपण 20 रुपयाला बॉटल घेतोय आणि दुधाला केवळ 22 रुपये बाजार आहे. म्हणजे त्या गायांना सकाळी उठल्यापासून खाद्य असेल, वैरण असेल, सगळं करून शेणपाणी करून ते आपण 20 रुपये 22 रुपये लिटरनी दूध विकतोय आणि बिस्लरीची बॉटल 20 रुपयाला. याच्यात सरकारनी दखल देऊन दुधाचे दर सुधारावा, नाही तर अशा आत्महत्या आपल्या भागात सुद्धा आता सदन भागात सुद्धा व्हायला सुरुवात झालेली आहे. या कुटुंबाला एकदम अवस्था म्हणजे कुटुंबाची आज गंभीर आहे. या कुटुंबात आज त्याला 2 मुलं आहेत, एक 5 वर्षाचा आहे, एक 2 वर्षाचा मुलगा आहे. त्याचे आई वडील आणि त्याचा एक भाऊ आणि पत्नी असं कुटुंब पाठीमागं आहे. हे कोणत्या प्रकारे तो कर्ज फेडू शकतो पुढं, म्हणून सरकारने याच्यात दखल देऊन याच्यातून मार्ग काढावा, एवढीच आमची ग्रामस्थांच्या वतीने विनंती आहे.